हा, बावधन.
हा, बावधन.
हा, हे 350 वर्षापूर्वी चालू झालेलं आहे बगाड यात्रा. म्हणजे पुढची काय माहिती पाहिजे तुम्हाला?
आता हे जत्रेचं नियोजन कसं असतं?
नियोजन हे होळीपासून चालू होतं. 5 दिवस अगोदर कौल लावला जातो याचा. हा, मग ज्याचा नवस पुरा होईल त्याला ते ते होतं.
बैल किती झुपते ते?
बैल 12 बैल झोपलेले.
12 बैल झुपतात.
हा, 12 बैल झोपलेले जातात.
किती?
दुर्वीला 2, पुढं 5 वांडी अशी एकूण 7.
दुर्वीला तुमचा हिरा होता, हिऱ्याबद्दल काय सांगाल?
हिरा तो आता हे झाला ना.
हा, हिऱ्याची आठवण येते का?
हा, येते की त्याला काय झालं.
हा हा हा.
चांगला बैल होता तो, दुर्वीचं काम करत होता. हा.
आता पाहू शकता, अशा तऱ्हेने आता बगाड हल्लेला आहे. पुढे 12 बैलाचा जोकड बांधून तर आता बगाडाला वर माणूस बांधतात, ते का बांधतात?
हा. पुढं का?
हा, हे माणूस वरती बांधतात.
हा, तो बगाडे आहे ना, नवसाचा बगाडे आहे तो.
हा, म्हणजे त्याचा तो नवस असेल पूर्ण होतो.
हा हा, पूर्ण होत.
देवाने कौल दिला की तो बगाडे निवडला जातो आणि तो वरती बगाडाला बांधला जातो आणि तो किती संध्याकाळपर्यंत असतो.
हो. की हा, निवडला जातो, बांधला जातो, बरोबर. हा, संध्याकाळपर्यंत जाग्यावर जायपर्यंत.
हा, आणि तिथं कशा प्रकारे बांधलं जातं तिथं?
तिथं नदीत त्याला आंघोळ घातली जाते.
हा
ते सोनेश्वरी देऊळ आहे, तिथं नदीत आंघोळ घातली जाते आणि तिथं वर टाकला.
हा हा.
वर टांगला जातो.
चांगलं.
वर टांगला जातो. तिथं मान वगैरे कुणाचा असेल ना काही पूजा केली जात असेल त्या बगाड्याची.
हा हा, पूजा पूजा करूनच, पूजा करून.
हा, पूजा करूनच, पूजा करूनच.
काही वेळ ते त्याच्या आधी 5 वेळा काहीतरी नदीत जायला लागतं ना, 3 वेळा.
नाही ना, त्या 5 दिवस अगोदर पाणी घालायसाठी जावं लागतं.
नाही ना, ते पाणी घालायला पहाटे पहाटे ते पाणी घालायला जावं लागतं.
पाणी घालायला जावं लागतं ना, दररोज सकाळी पहाटे पहाटे जावं लागतं ते.
हा हा, आता ही सुरुवात झाली इथपर्यंत. आता बगाड कसं निर्माण केलं जातं, त्याला कसं कसं बांधलं जातं?
बगाडा अगोदर पौर्णिमेपासूनच कळक तोडणे, परत लाकडं तोडणे, म्हणजे बाबळीची लाकडं तोडायची खांब्याला, साहित्य सगळं तोडलं जातं पौर्णिमेपासून.
हा, महापौर्णिमेपासून त्याला जे साहित्य लागतं ते तिथूनच सुरुवात.
तर मंडळी, महत्वाचं म्हणजे दगडाची चाकं असतात.
हो, दगडाची चाकी,
दगडाची चाकं,
दगडाची चाक
लोखंड.
बाबळीचं
आणि लाकडं सगळी, लोखंडाचा वापर नसतो.
हा, बाबळीचं लाकूड, लोखंड कुठेही वापरत नाही.
हा,
लोखंडाचा एकही वापर केला
नाही नाही.
लोखंड काही नाही, सगळं टोटल लाकड.
नसतो, साध्या केळ्याचा सुद्धा वापर नसतो.
हा,
इंग्रजांच्या काळात जेव्हा बगाड चालू होता आणि आधी काळापासून हजारो वर्षापासून, 350 वर्षापासून हे बगाड चालू आहे, शिवकाळापासून.
हो, 350, हा, 350 वर्षापूर्वीपासून. हो हो
तर मंडळी, इंग्रजांच्या काळात जेव्हा बगाड चालू होतं त्यावेळेला कुठला तरी आजार आला होता,
हो.
प्लेग का काहीतरी साथ होती, प्लेगची.
हा, प्लेगची साथ.
हा, प्लेगच्या साथ मध्ये पुरा अख्खी दुनिया बंद होती.
बंद होती तरी सुद्धा. हा, हो, केलं बंद.
इंग्रजांच्या सैन्याने पुरं बंद केलं होतं, बंद केलं होतं. त्यानंतर त्यातही त्या बंदोबस्तातही बगाड चालू होता.
चाल.
एवढी भैरवनाथाचा एवढा उत्साहात यात्रा चालू होती.
हो हो.
त्यानंतर कोरोना 2020-19 मध्ये मी मुलाखत ऐकली तुमची की अख्ख्या गावाला येडा दिला होता, पुऱ्या गावाला पोलिसांचा बंदोबस्त होता, प्रशासनाचा कडेकोट बंदोबस्त होता.
कोरोना हो, तरी त्या बंदोबस्त हो, पुढे
त्या बंदोबस्तामध्ये आपल्याला बगाड यात्रा गनिमी काव्याने चालू झाली, चालू केली आणि तो देवाचा मान सन्मान राखला.
चालू झाली त्या. हो, बरोबर.
अशा महान भैरवनाथाच्या यात्रेला आज आपण आलोय. खूप मोठी गर्दी, हजारो लाखोच्या संख्येने गर्दी आहे.
लाखोच्या. हो.
तुमचा बैल आहे का?
हो, आहे की बैल आमचा.
काय कशा प्रकारे त्याची जोपासना केली जाते?
जोपासना आपल्या मुलाला आपण हे करतो त्या पद्धतीनेच त्याला बी सांभाळावं लागतंय.
हा
हो, रतीब वगैरे दोन टाइम रतीब द्यायला लागतं, वल खायला लागतं.
काय काय शेतकरी असे आहेत की मुलाप्रमाणे जगतात.
हा
हम्म.
बैलांना वैरण समजा नाही खाल्ली ना
हा.
हो.
तर ते अर्धपोटी जेवणार, जेवण सुद्धा नाही.
हम्म.
तर मंडळी, महाराष्ट्रात मी अनेक ठिकाणी बैल बघितली, पण आज इथं पहिल्यांदा आलो. हत्ती हत्ती आणि बैल,
बैल.
सेम
हत्तीसारखं बैल बघायला भेटलं, खरोखर हत्तीसारखं बैल. आणि एवढा उत्साह आहे ना, खरोखर गगनाला भिडणारा उत्साह आहे.
हम्म. हो हो.
आता ही किती दिवस यात्रा चालणार आहे?
ही आता आज ही झालं की उद्या कुस्त्या तमाशा झाले की संपली जाईल.
हा,
3 दिवस चालते छबिना, बगाड आणि कुस्त्या तमाशा, 3 दिवस
3 दिवस. हा, कुस्त्या तमाशा हे 3 दिवस चालते. हम्म.
तर मंडळी अजून एक महत्व आहे, म्हणजे काय सांगतो की ज्याच्या शेतातून जातो बगाड त्या शेत भरपूर जोमाने आणि वाढतंय, डबल पीक येतं त्याचं.
हम्म. हो, जो म्हण येते डबल पे डबल पे येतं डबल.
डबल डबल पीक येतं. हे
हे महत्व आहे.
हो,
नाथांच्या कृपेने हे माणसाचं जनावरांचं पाय लागलं ना की त्याच्या ह्यानं डबल उत्पन्न गावतं.
हा.
हा,
आपण म्हणतोय ऊस सगळा आता गेला आहे कामातनं, पण ह्याच्यापेक्षा डबल पीक होणार.
हे चांगलं येणार, जोरात येणार, डबल येणार.
जोरात आहे.
हा, डबल.
नाथांची मोठी कृपा आहे.
हा,
हा, कृपा नाथाची.
अजून काय सांगाल जत्रेबद्दल?
थोडक्यात म्हणजे काय आहे, हे जे रथ किंवा हे जे बगाड हे नवसाचं असतं
हा हा, नवसाचं.
नाव
आणि ज्या वेळेस नवस त्याचा पूर्ण होईल त्यावेळेस त्याच्यावरती बगाड येतं.
हा
हे आज भैरोबाच्या मंदिरात जाईपर्यंत खाली घेतला जाणार नाही.
हा,
ज्यावेळेस मंदिरापाशी जाईल त्यावेळेस त्याचा नवस संपणार.
संपला.
असं
हो, खाली
नाथाच्या नावाने चांग भलं,
सांग बरं.
चांग भले, चांग भले, काशीनाथाचे चांग भले, काशीनाथ.
चांग भलं. धन्यवाद. काशीनाथा लिंगाच्या नावाने चांग भलं. आणि आपल्याला अनेक बैल बगाड पाहायला मिळाले आणि बैल कशा प्रकारे नेतात, काय कशा प्रकारे झुपतात ती आज माहिती घेणार आहोत. आणि झुपून आलेली बैल कशा प्रकारे त्यांची देखभाल केली जाते. तसंच आमच्याबरोबर ते गावातले मंडळ आहेत. नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा.
नमस्कार नमस्कार. श्रीधर पांडुरंग ठेंगे.
काय सांगाल, आज बगाडाची जत्रा बगाड आहे, बावधनमध्ये मोठ्या जल्लोषात साजरा होत आहे. तुमचा सुद्धा बैल आहे.
हो,
हा, तुमच्या बैलाचं नाव काय?
आमचं बैलाचं नाव सावकार.
हा, सावकार.
सावकार आहे. आणि आत्ता म्हणजे थोड्या वेळा जाऊन म्हणजे आणलाय आपण जपून. आता परत जेव्हा इथं बगाड येईल तेव्हा झोपायचा. मग तिथनं पुढे काय जर त्यांनी घेतला पुढे अजून मान दिला तर घ्यायचा, नाही तर मग
हा, मान कशा प्रकारे असतो? आता तुमचा इथं बैल आहे तर तिकडं कसं जमायचं तुम्हाला की इकडं आता आमचा बैल घेऊन गेलं पाहिजे?
हा म्हणजे आता तिथं जर कमी पडले, बैल कमी पडले, आता जिथं जी खुते आहेत बारकी, म्हणजे जेवढी खुते आहेत त्यांच्या जर बैल कमी पडले तेव्हा आपल्याला बोलावते की बाबा तिथे असा बाबा बैल कमी पडतो, तुमचा बैल आणा तिथं झोपा.
हा हा हा.
म्हणजे आता टाईलनं पुकारतात, इथं बैल बाबा कमी, तिथं बैल कमी, इथली बैली काढा गावा, इथलं बैल काढा इथं लावा, असं राहिलं पुकारतात.
हा. हा.
तेव्हा मग आपलं आपलं नाव घेतात, तेव्हा मग आपण न्यायचा बैल.
हे परंपरा कधीपासून आहे तुमची?
आता हे 350च्या पुढे गेलेलं आहे परंपरा.
हा.
त्यामुळं आता बावधनला म्हणजे आता तुम्ही जर देवळात गेला तर एका बघा खांबावर नाळ ठोकलेले, देव बघा खांबावर नाळा ठोकले ते जी म्हणजे प्रथा आहे.
हा, म्हणजे मंडळी ज्या जेवढं होतील तेवढी ती पत्र नाळ ठोकली जाते.
हा, नाळा ठोकले म्हणजे ज्या दरवर्षी नवीन एक नाळ ठोकली जाते.
हा.
बगाड ज्या दिवशी आहे त्या दिवशी प्रत्येक दिवशी नवळ एक नवीन नाळ ठोकली जाते देवाला.
हा हा. तर तुमच्या हा, 350 वर्षाची परंपरा लाभलेली आहे या गावाला, बावधन गावाला.
मला ती 350च्या वर नाळा गेलेल्या आहेत, त्यामुळं प्रथा तशी. हा, परंपरा. हा, बावधन गावात.
आणि तुम्ही आता जे बैल हे तुम्ही तयार करता, कशा प्रकारे तयार करता?
काय म्हणजे वणकं विणकं वडून गाडीचा सराव एवढा मोठा.
हा. हा, किती महिन्याचा सराव असतो तुमचा?
तसं म्हणायला गेलं तर बाया बगाडाच्या आधीच सराव केला जातो, 2-3 महिन्याच्या अगोदर.
हा. हा. आणि अवतालाच झुकता की शर्यतीला पण नेता?
नाही नाही, शर्यतीला आपला बैल नसतो, फक्त खास गाड्यासाठी, बगाडासाठी.
हा. काय बगाडासाठी.
हा, म्हणून खास बगाडासाठी आपण दूर लांबवरनं बैल आणतो.
हा. आता तुमच्या आजोबा पंजोबा ते त्यांचा सुद्धा बैल असेल, तुमचा गरणकीचा पण.
हो, होते ना, आजोबांचे होते.
हा, त्यानंतर तुम्ही घेतले.
हो, आम्ही घेतले.
हा. आता किती दिवसाची यात्रा असेल?
यात्रा असते 3-4 दिवस, म्हणजे 5-6 दिवसाची असते.
हा.
होळीपासूनच नव्याच्या पौर्णिमेपासून खरं तर चालू होते आणि तिथनं पुढे बगाड झाली की संपते.
हा. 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 आता इथून जाणार आपली भैरवनाथाच्या मंदिराच्या इथं, काशीलिंग, हा, काशीनाथांच्या मंदिरात जाणार.
हा, मंदिरात काशीनाथ सांगोली मंदिरापर्यंत. हा,
तिथे जत्रा तिथं कशा प्रकारे समाप्त होते म्हणजे बैल?
म्हणजे आता तिथनं बगाड तिथं भैरवनाथ देवळात जाते.
हा.
तिथनं मग तिथं बगाड्याला खाली उतरवतात, मग त्यांना त्यांना पाणी बिणी किंवा काय देतात, मग देवळात घेऊन जाते ती आणि तिथे देवापाशी बसवते ती.
हा. हा. आता तिथं गेल्यावर आता तुमचा बैल असेल तर तुमचा काहीतरी मान असेल ना तिथं, म्हणजे
नाही, देवळापाशी आपलं काय ना, म्हणजे आपलं वाटलं तर आपण देवळापाशी न्यायचो, देवापासून गोबाजी देवाचा अंगारा बिंगारा देवाला आपल्या बैलाला लावायचा, तिथनं आपला बैल घरी न्यायचा.
हा, फक्त. हा. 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 करण्याचा. तुमचा बैल कुठल्या, म्हणजे आता तुम्ही झोपून आलात बैल, कितव्या याला झोकडाला झोपला होता?
हा, आमचा तिथं काय आपण काय काय जातो नाही आलं, त्यामुळं दुसऱ्या तिसऱ्या ह्याच्यात तर कुठे झोपलेला आहे.
हा, दुसरा एक. आता दुर्वी, दुर्वी म्हणजे काय असतं?
दुसरा म्हणजे दुसरं म्हणजे पहिला बगाड आहे ना, म्हणजे पहिला लागला असं बगाडला, त्याच्या पुढची दुर्वी.
हा. हम्म. दुर्वी, दुर्वीला तुमचा हिरा होता पहिला इकडचा, त्या हिऱ्याबद्दल काय सांगाल?
हो, तो बैल म्हणजे खास दुर्वीसाठी म्हणजे किंग मानत होता.
हा. हा, किंग माणसं.
दुर्वी वाढण्यासाठी त्यासारखा बैल नव्हता.
हा. हा, लांब लांबली लोक यायची बघायला.
हा, लांब लांब त्याला बघायसाठी यायची.
हा. तर काय सांगाल त्याची आज गेल्या वर्षी होता ना बगाडाला?
हो,
हा, तर आता काय सांगाल, आता त्याची जाणीव भासते काय?
भासते म्हणजे आता बैल आता गाडा बाकी विषय झाला, अजून गाडा म्हणजे अजून तिथंच आहे, अजून काय एवढा लवकर काही येणं झालाय.
हा.
पहिला म्हणजे लवकर तरी येत होता, आता त्याची उणीव म्हणजे आता तिथनं बाहेर काढायचं म्हणजे आता रानातनं बाहेर काढत काढायचं म्हणजे त्याला त्याच्यासारखा तरी बैल हवाय आपल्याला, उणीव त्याची भासते म्हणजे कुठे ना कुठेतरी.
हा. हा. हवा गर उणीव भासते. भासते भासते.
तर हिऱ्यासारखा परत एक बैल तयार व्हावा व्हावा आणि त्याची उणीव जाणीव हा, कमी व्हावी.
तयार व्हावा, हो. म्हणजे कमी आहे त्याची ती भासून आहे असं फक्त. त्यांनी सरपंच.
तर धन्यवाद आपल्याला माहिती दिली दादा.
धन्यवाद साहेब, धन्यवाद.
धन्यवाद. जय भैरवनाथ.
जय भैरवनाथ.
भैरवनाथाच्या नावाने चांगलं.
चांगलं काशीनाथ.